आज आमच्याकडे ठरला मस्त गोबी मंचुरियनचा बेत. तर संध्याकाळी आमच्याकडे आम्ही कसं करतो ना, भाताचा प्रकार असेल तर असं काहीतरी स्टार्टरचा प्रकार सोबत करतो. तर आज मसूर भात होता, त्याच्यासोबत म्हणलं गोबी मंचुरियन करूयात. या अगोदर मी paneer chilli, soya chilli, chicken chilli अशा रेसिपीज केल्या होत्या. आज गोबी मंचुरियन करणार आहे. तुमच्याकडे असं संध्याकाळी काही वेगळं असतं का हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तर गोबी मंचुरियन करायला खूप सोपं आहे. तर साधारण दोन ग्लास पाणी पाच मिनटं गरम करायला ठेवू. एक मध्यम आकाराचा फ्लॉवरचा गड्डा घेतला. आता याची देठं कापायची आणि मोठी मोठी फुलं तोडून घ्यायची. खूप अशी बारकी फुलं ठेवायची नाहीत, मोठी मोठीच तोडायची या पद्धतीने. तर फ्लॉवरची फुलं तोडून घेतलेली आहेत. तोपर्यंत दुसरीकडे आपलं पाणी चांगलं गरम झालं आहे. बऱ्यापैकी उकळायला आलं की गॅस बंद करायचा. आता या पाण्यामध्ये ही फ्लॉवरची फुलं घालायची. त्यामध्येच आपल्याला एक चमचा मीठ घालायचं. याला मिसळून पंधरा मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे या पाण्यामध्ये ही फुलं थोडीशी शिजली जातात आणि करकरीत लागत नाही. आता तोपर्यंत आपण तयारी करूयात. चार कांदे घेतलेले ताजे ताजे पातीचे, एक इंच आलं, दहा पंधरा लसणीच्या पाकळ्या आणि कोथिंबिरीची कोवळी देठं. आलं बारीक चिरलं, कोथिंबिरीची देठं बारीक चिरायची. लसूण एकदम बारीक हवा, त्यामुळं मी आधी बेलण्याने रगडला आणि मग सुरीने एकदम बारीक चिरून घेतला अशा प्रकारे. आता चार पातीचे ताजे कांदे घेतलेत, त्यांना सोलायचं. कांदे असे पातळ स्लाइस करायचे आणि जी हिरवी पात आहे तिलाही बारीक चिरून घ्यायचं. तर चायनीज रेसिपीला बस एवढं साहित्य लागतं. आता सगळी तयारी झाली आहे. दुसरीकडे फ्लॉवर पाण्यातनं चांगला गाळून घेतला. आता एका भांड्यामध्ये पाव चमचा सॉरी पाव वाटी मैदा आणि पाव वाटी कॉर्नफ्लोअर, त्यामध्ये पाव टीस्पून मिरपूड आणि चवीप्रमाणे मीठ घातलं. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचं बॅटर करायचं. बॅटर आपल्याला खूप घट्ट करायचं नाही किंवा खूप पातळ ठेवायचं नाही, या पद्धतीचं बॅटर हवं. हे बघा, त्या फ्लॉवरच्या फुलांना ते व्यवस्थित कोट व्हायला हवं. अगदीच तुम्हाला वाटलं की कोट होत नाही, खूप पातळ झालं आहे, तर तुम्ही थोडंसं कॉर्नफ्लोअर आणि मैदा वरून घालू शकता. याला चांगलं मिसळून घेतलं आहे आणि हे बघा, हे फुलाला असं व्यवस्थित कोट व्हायला पाहिजे. तर आपलं हे तळण्यासाठी तयार झालं आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल तापूयात. हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर तेल मध्यम गरम झालं की गॅस कमी करायचा आणि भज्याप्रमाणे एक एक फूल तेलामध्ये सोडायचं. एकदम सगळं असा बंच सोडायचा नाही. तर जेवढी मावतील तेवढी फुलं सोडली, ती सेट झाली की गॅस कमी करायचा आणि कुरकुरीत होईपर्यंत तळायचं. एक बॅच तळायला मला तीन ते चार मिनिट लागले. उरलेली सगळी फुलं अशीच थोडी थोडी करून तळून घेऊयात. तर मस्त फ्लॉवर आपण क्रिस्पी असा तळून घेतलेला आहे. आता लगेच आपण याचा सॉस करायला घेऊ. आता चायनीज रेसिपीचं सिक्रेट पातळ कढई वापरायची, म्हणजे तो स्मोकी फ्लेवर त्या पदार्थाला येतो. यामध्ये कोबी तळलेलंच तेल दोन टेबलस्पून घेतलं, त्यामध्ये आलं आणि लसूण मोठ्या आचेवर एक मिनिटासाठी परतलं. मग कोथिंबिरीची देठं घालून पुन्हा एक मिनिटं परतलं.
आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे पातीचा कांदा. तो नसेल तर साधा कांदा पाकळ्या करून घालू शकता. थोडीशी चिरलेली पात पण घालायची आणि मोठ्या आचेवर तीन चार मिनटं परतायचं. आता यामध्ये एक चमचा चिली सॉस, एक चमचा सोया सॉस आणि दोन चमचे टोमॅटो केचप घातला किंवा तुम्ही सॉसचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करा. याला दोन मिनटं परतलं, मग भरपूर कांद्याची पात घालून पुन्हा दोन मिनटं परतायचं. आता गॅस कमी केला आहे. दोन चमचे कॉर्नफ्लोअर एका भांड्यात घेतलं आहे, त्यामध्ये पाणी घालून कॉर्नफ्लोअरची स्लरी करायची आणि ही स्लरी या सॉसमध्ये घालायची आणि पुन्हा याला दोन मिनटं मंद आचेवर चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे कॉर्नफ्लोअर चांगलं शिजलं जातं. दोन मिनटं परतलं की तळून घेतलेले फ्लॉवरचे तुरे घालायचे. गॅस मोठा ठेवायचा आणि तीन चार मिनटं परतायचं. परतत असताना झाऱ्या बघा खालून असं घालायचं आणि वरून फक्त ते सोडायचं, म्हणजे ते व्यवस्थित परतलं जातं. पुन्हा कांद्याची पात घातली आणि गरमागरम गोभी मंचुरियन तयार झालं. हॉटेलमध्ये मी कधीच गोभी मंचुरियन खात नाही, कारण त्यात आळ्या असतात, माहीत नाही का ते निवडतात की नाही, म्हणून मी नेहमी घरीच करते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून बघा, आवडली असेल तर लाईक करा. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.